घनसावंगी येथे 43 रक्तदात्यांचे रक्तदान. घनसावंगी येथे आज दिनांक 1 जुलै 2025 वार मंगळवारी सकाळी 11 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत एकूण 43 रक्तदात्यांनी रक्तदान केले. स्मृतिशेष वसंतराव नाईक जयंती तथा कृषी दिन व डॉक्टर डेच्या निमित्ताने आयोजित घनसावंगी शहर येथील रक्तदान शिबिरास उत्तुंग असा प्रतिसाद मिळाला. यावेळी सर्व डॉक्टर्स मंडळीने डॉक्टर डेच्या निमित्त सामाजिक कार्यातील सहकाऱ्यांसोबत स्वागत केले. याप्रसंगी घनसावंगी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक केतन राठोड, तालुका कृषी अधिकारी सखाराम पवळ यांच्यासह अनेकांची यावेळी उपस्थिती होती. याप्रसंगी युवा संघर्ष समितीचे सदस्य, व्यापारी महासंघाचे सर्व सहकारी, सामाजिक कार्यातील सहकारी तसेच लहू मिसाळ, भुजंग राठोड व ओजस हॉस्पिटलचे डॉक्टर नितीन गाडवे आणि जालना ब्लड बँकेचे विशेष असे सहकार्य लाभले. यावेळी घनसावंगीसह परिसरातील ग्रामस्थांची मोठ्या संख्येने संदर्भित रक्तदान शिबिराला उपस्थिती होती.